हर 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 हर.
नमस्कार, मी अक्षता नवले आणि माझ्या ऑन the way भूर या ब्लॉगवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. म्हणजे ज्ञानेश्वरी फिल्म प्रोडक्शनच्या नवीन भागामध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आलो आहोत पुरंदर तालुक्यातील श्री क्षेत्र पांडेश्वर या ठिकाणी. मोडी कागदपत्रांचा अभ्यास करून आपण या मंदिराचा इतिहास जाणून घेणार आहे. तसेच या मंदिराच्या आवारात असलेले वीरगळ, शिलालेख, सतीशिळा याबद्दलचा अभ्यास करून याबद्दलची माहिती सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेले गाव, तसेच महाभारतातील 5 पांडवांच्या वास्तव्यानेही पावन झालेले गाव, करा नदीच्या तीरावर वसलेले हे अतिशय प्राचीन असे मंदिर आणि यादवकालीन शिल्पकलेचा उत्कृष्ट नमुना असलेले मंदिर, पूर्णपणे बेचिराख होऊनही पुन्हा उभारले गेलेले मंदिर आणि अखंड पुरंदर वासियांचे आशास्थान आणि श्रद्धास्थान असलेले अतिप्राचीन असे हे पांडवेश्वर म्हणजेच पांडेश्वर मंदिर.
नमस्कार, माझं नाव लाला अण्णा जगताप. काय माझं गाव सासवड, राहायला जेजुरीत, व्यवसाय पांडेश्वरमध्ये. मी या पांडेश्वरमध्ये गेले 20 वर्ष झालं रोज पहाटे 5 वाजता मंदिरात हजर असतो. आम्ही एक 10-5 जण रोज त्याची पूजा अर्चा करत असतो आणि दरवर्षी श्रावणामध्ये चारही सोमवारी अन्नदानाचं काम चालू असतं, पूजा चालू असती, शिवरात्री चालू असती. असे सर्व कार्यक्रम वर्षाच्या वर्षामध्ये आम्ही पूर्ण करत असतो.
कैलासराणा शिवचंद्र मौळी, फणींद्र माता मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भव दुःखहारी, तुझ वीन शंभो मज कोण तारी. नमस्कार, मी आकाश रमेश दळवी गुरव या श्री क्षेत्र पांडवेश्वराचा पुजारी म्हणून मी काम पाहतो. गेले 6 ते 7 पिढ्यांपासून आम्ही या ठिकाणी पुजारी म्हणून काम पाहत आहे. पांडवांच्या वडिलांचं प्रथम पितृश्राद्ध संपन्न झालं हे सर्वश्रुत असावं, सर्वज्ञात असावं म्हणून श्रीकृष्णांनी या ठिकाणी बेल आणि अक्षता मंत्रोच्चाटन करून <clears throat> देवगणांच्या उपस्थितीमध्ये एक शिवलिंग स्थापन केलं. हे सर्वात मोठं शिवलिंग श्री क्षेत्र पांडवेश्वर म्हणून ओळखलं जातं.
यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानम् अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृताम् धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे।
धर्मग्रंथ गीतेतील या श्लोकाप्रमाणे ज्या ज्या वेळी धर्मावर संकट येईल व धर्मावर अधर्माचे पारडे जड होईल त्या त्यावेळी दुष्कर्म करणाऱ्यांचा नायनाट करण्यासाठी व धर्माची पुनर्स्थापना करण्यासाठी मी अवतरित होईल. त्यानुसार इसवी सन पूर्व 3500 ते 4000 वर्षापूर्वी महाभारत काळात भगवान श्रीकृष्ण अवतरित झाले. या अवतार काळात स्थानिक लोककथेनुसार व मुद्गल पुराण व पांडवांची कथा यामधील उल्लेखाप्रमाणे पाच पांडव म्हणजेच युधिष्ठिर, भीम, अर्जुन, नकुल, सहदेव व माता कुंती सोबत श्रीकृष्ण हे सर्वजण फिरत फिरत दंडकारण्यामध्ये आले. पांडव वनवासात असताना पुरंदर तालुक्यातील पांडेश्वर किंवा पांडवेश्वर या ठिकाणी आले. पांडेश्वर या ठिकाणी वास्तव्य असताना पांडवांचे पिता पंडू महाराज यांचा श्राद्ध दिन जवळ आला होता. कुंभ श्राद्धानिमित्त त्यांनी कुंभयज्ञ करायचा व लोकांना सहभोजनास बोलवायचे असे ठरविले. त्यानुसार अनेक साधू संत व ऋषीमुनींना आमंत्रणे पाठवली. त्यानंतर एक यक्ष प्रश्न उपस्थित झाला, तो म्हणजे या ठिकाणी पाण्याचे खूपच दुर्भिक्ष जाणवले. ही समस्या पाच पांडवांनी परमात्मा श्रीकृष्ण रायांना सांगितली. श्रीकृष्णांनी यावर उपाय सांगितला. त्याप्रमाणे शूरवीर अर्जुन भल्या पहाटे उठून पश्चिम दिशेला असणाऱ्या डोंगर रांगेजवळ पोहोचला. या ठिकाणी ब्रह्मदेव तपश्चर्या करत होते. हे ठिकाण आज दरेवाडी गराडे गावच्या जवळ आहे. आजही या ठिकाणास चतुर्मुख किंवा ब्रह्मगिरी असे म्हणतात. भगवान श्रीकृष्णांनी सांगितल्याप्रमाणे तपश्चर्येला बसलेल्या ब्रह्मांजवळ अक्षय प्रवाही पाण्याचा कमंडलू होता. तो कमंडलू अर्जुनाने लवंडून दिला. त्याचबरोबर कमंडलूतील पाण्याचा अक्षय प्रवाह वारवडी गराडे मार्गे पुढे प्रवाहित झाला. तपश्चर्या भंग झाल्याने क्रोधित झालेले ब्रह्मर्षी अर्जुनाच्या मागे पाठलाग करत होते. परंतु श्रीकृष्णांनी सांगितल्याप्रमाणे अर्जुन करा नदी तीरावर झोळीतील मुठभर तांदूळ घेऊन शिवपिंड बनवून पुढे निघून जात असे. ब्रह्मर्षी शिवभक्त असल्या कारणाने शिवपिंड दिसल्यानंतर पूजा अर्चा केल्याशिवाय पुढे जात नव्हते. असे करत करत गराडे ते पांडेश्वर या ठिकाणी नदी किनाऱ्यावर अनेक शिवमंदिरे तयार झाली. शेवटी पांडेश्वर येथे पोहोचल्यानंतर भगवान श्रीकृष्णांच्या भेटीने ब्रह्मर्षींचा राग शांत झाला. त्यानंतर खुद्द ब्रह्मदेव पंडुराजाचे कुंभश्राद्ध व यज्ञ कार्यात आणि इतर ऋषी मुनींबरोबर सहभागी झाले. श्री क्षेत्र पांडेश्वर येथे पूर्वेकडे वाहणारी करा नदी उत्तरेकडे वाहू लागते व परत वळण घेऊन पूर्वेकडे वाहते. असे हे ठिकाण हिंदू धर्मशास्त्रात पवित्र मानले आहे.
पांडवांनी या ठिकाणी कुंभश्राद्ध यज्ञ केला. कालांतराने याच ठिकाणी पांडवांनी व्यासपीठाधिष्ठित मोठे शिवलिंग स्थापन करून सुबक देवालय बांधले आहे. श्री क्षेत्र पांडेश्वर हे ठिकाण पुणे येथून मार्तंड मल्हारीच्या जेजुरी मार्गे 62 किलोमीटर अंतरावर आहे, तर पुण्यभूमी सासवड येथून कोथळे व नाझरे मार्गे 25 किलोमीटर अंतरावर आहे. श्री पांडेश्वर मंदिर हे करा नदी तीरावर पूर्वाभिमुख उभारलेले आहे. मंदिर आवारात पोहोचल्यानंतर मंदिरासमोर खूप मोठा आकाराचा नंदी मंडप म्हणजेच नंदी चौपाळा पाहायला मिळतो. यामधील नंदी सुंदर व आखीव रेखीव आहे. या नंदी मंडपाच्या मागच्या बाजूस विटा व चुन्यामध्ये बांधलेला एक मिनार आहे. त्या मिनारामध्ये वर जाण्यासाठी लाकडी व चुन्यामध्ये पायऱ्या तयार केलेल्या आहेत. पायऱ्या वर चढून गेल्यानंतर एका बाजूस श्री क्षेत्र मोरगावचे दर्शन होते, तर दुसऱ्या बाजूला श्री क्षेत्र जेजुरीच्या खंडेरायाच्या गडाचे दर्शन होते. महादेवाच्या नंदीचे दर्शन घेतल्यानंतर समोरच पूर्ण दगडी बांधकामातील मंदिराचे सभागृह दृष्टीस पडते. हे मंदिर यादवकालीन शिल्पकलेचा उत्कृष्ट नमुना आहे. यादव काळाच्या अगदी सुरुवातीला या मंदिराची उभारणी झाली असावी. प्रवेशद्वाराच्या दोनही बाजूला 6 ते 7 फूट उंचीचे द्वारपाल पाहायला मिळतात. अत्यंत बारीक कलाकुसर केलेले द्वारपाल खूपच सुंदर आहेत. द्वारपाल काही प्रमाणात भग्न झालेले आहेत. धर्मयुद्धाची झळ या मंदिराला सुद्धा बसलेली पाहायला मिळते. तरी सुद्धा आजही या शिल्पांची प्रमाणबद्धता व शिल्प सौंदर्य उठून दिसते. द्वारपालांच्या पायातील तोडे, अंगावरील वस्त्र, गळ्यातील कंठीहार, दंडातील बाजूबंद, कानातील कुंडले आणि दाक्षिणात्य मुकुट व त्यावर असणारी दगडी छत्री हे खूपच सुंदर आणि विलोभनीय आहे. त्याचबरोबर समोरील बाजूस दोनही कोपऱ्यांवर देवकोष्टके बनविले आहेत. यामध्ये एक देवी मूर्ती शिल्लक आहे. सभा मंडपात पूर्ण दगडी 8 खांब आहेत. या खांबांवर उलट्या नागफण्या कोरलेल्या आहेत. या उलट्या नागफण्या हे यादवकालीन शिल्पकलेचे वैशिष्ट्य आहे. तसेच सभा मंडपात 24 रथिका म्हणजेच देवकोष्टके आहेत, परंतु सध्या यामध्ये कोणत्याही मूर्ती नाहीत. सभा मंडपात जमीन भल्या मोठ्या दगडी शिळांनी झाकलेली आहे. यावर अनेक खेळांचे रेखाटन केल्याचे पाहायला मिळते. यामध्ये महत्त्वपूर्ण वाघबकरी हा खेळ पाहायला मिळतो. महाभारतामध्ये ज्याप्रमाणे द्यूत खेळ खेळला जाई त्याप्रमाणे हा वाघबकरी खेळ सुद्धा राजे महाराजे खेळत असत. त्यामध्ये 3 वाघ व 15 बकऱ्या असत. तर वाघाने बकऱ्यांना खायचे व बकऱ्यांनी वाघाला अडवायचे अशी संकल्पना या खेळाची होती. त्याचबरोबर नवकंकरी, फेरे मरे, मंकळा अशा अनेक खेळांचे रेखाटन केलेले पाहायला मिळते.
त्यानंतर अरुंद मार्गातून गर्भगृहाकडे जावे लागते. समोरच लाकडी दरवाजा आहे. या लाकडी दरवाजाच्या उजव्या बाजूला खूपच पुरातन एक शिलालेख वाचायला मिळतो. या शिलालेखाप्रमाणे विठ्ठल भट जोशी शके 1118 मार्गशीर्ष मासे नळनाम संवत्सरे फाटक भट 1118 मार्गशीर्ष वद्य 6 असा नामोल्लेख या शिलालेखात आढळतो. म्हणजेच विठ्ठल भट जोशी व फाटक भट यांनी इसवी सन 1196 साली मंदिराचे बांधकाम केल्याचे दिसते. परंतु सभामंडप मात्र यापेक्षाही जुना असल्याचे जाणवते. गिलाव्यावरील हा शिलालेख खूपच वैशिष्ट्यपूर्ण आहे. यानंतर मंदिराच्या गर्भगृहात प्रवेश केल्यानंतर 7 ते 8 फूट लांब चौथऱ्यावर 6.5 ते 7 फूट लांब पूर्ण काळ्या पाषाणातील शिवलिंग पाहायला मिळते. अशा प्रकारची पीठासीन विशाल शिवपिंड इतरत्र क्वचितच पाहायला मिळते. श्री पांडेश्वर महादेवाचे शिवलिंगाचे दर्शन मनोभावे घेऊन मी नामस्मरण करत थोडा वेळ इथेच विसावले. मंदिरातून बाहेर आल्यानंतर वडाच्या झाडाला असणाऱ्या चौथऱ्यावर अजून एक शिलालेख पाहायला मिळतो. हा शिलालेख समोर व वरती अशा दोन्ही बाजूला कोरलेला आहे. या शिलालेखाप्रमाणे पाराचे काम वाचपा रांजीराव वलद सी माळी यांनी केले. तारीख 20/6/1902 असा मजकूर वाचायला मिळतो. अजून एक शिलालेख नदी किनाऱ्यावर असलेल्या कासवाच्या आकृतीच्या दगडावर कोरलेला आहे. ज्येष्ठ वद्य 9 शके 1814 नंदन नाम संवत्सरात मृत्यू झालेल्या तुकाराम यांची ही समाधी आहे. म्हणजेच हा शिलालेख समाधीवरील आहे. श्री पांडेश्वर महादेव मंदिराच्या दक्षिण बाजूस नदी किनाऱ्यावर विटा व चुन्यांच्या बांधकामातील ओवरे आहेत. या ओवऱ्यांमध्ये पुराण कथांमधील भिंतीचित्रे रेखाटली आहे. रामायण, महाभारत, कृष्णलीला, शिवलीला, दशावतार यातील अनेक प्रसंग चित्रित केले आहे. या सुंदर कलाकृतींचे पुनर्जीवित होणे गरजेचे आहे. श्री क्षेत्र पांडेश्वर महादेव व गावाविषयी अनेक उल्लेख मोडी कागदपत्रांमध्ये आढळतात. यामधील काही उल्लेखाप्रमाणे श्री पांडेश्वर महादेवाबद्दल एक महत्त्वपूर्ण आज्ञापत्र आहे. थोरले महाराज शहाजी महाराजांच्या कारकिर्दीत देण्यात आलेले आहे. यामध्ये जमीन इनाम यापुढेही चालू ठेवावे असा मजकूर आहे. सुहूरसन खमस तिसेन अलफ म्हणजेच इसवी सन 1695 साली हे इनामपत्र देण्यात आले. वेदमूर्ती मुदगल जोशी बिन गणेश जोशी यांना भूमी इनाम वंश परंपरेने देण्यात आली होती. याचे मूळ इनामपत्र शहाजीराजे यांनी इसवी सन 1638 साली शेत दिवामध्ये एक चावर जमीन देण्यात आली होती. आदिलशाही सरदार हैबत खान याने सुद्धा या मंदिरास इनाम दिले होते. सुहूरसन सीत अशर अलफ म्हणजेच इसवी सन 1616 साली देण्यात आले होते. मुदगल भट बिन गणेश भट जोशी यांना शेत दिवामध्ये एक चाहूर जमीन इनाम मिळाली होती.
यानंतरचे एक महत्त्वपूर्ण आज्ञापत्र राजेश्री बाजीराव पंडित प्रधान यांनी राघो अनंत अत्रे कुलकर्णी यांना दिले होते. सुहूरसन अरबा असरीन मया अलफ म्हणजेच इसवी सन 1724 साली देण्यात आले होते. पुरातन श्री पांडेश्वर देवालय जागृत स्थान आहे. तांबऱ्यांचा म्हणजेच मुसलमानांचा उपद्रव, त्यामुळे छिन्न विछिन्न झालेल्या देवालयास आपण स्वकष्टाने उभे केले व श्रींची पूजा त्रिकाल चालवित आहात. म्हणून कुटुंब वत्सल योगक्षेम चालावा यासाठी थल कुमाजी येथील पावचावर पड जमीन नूतन इनाम करून दिली. राज्याभिषेक शके 50 श्री राजा शाहू छत्रपती स्वामी यांनी राघो अनंत अत्रे कुलकर्णी यांस इनामपत्र दिले. हे इनाम 1724 साली देण्यात आले. करागंगातीरी श्री ईश्वर स्थान देवालय आहे. देवालयाचा मागील भाग पडल्यानंतर पुनर्बांधणी केली. याबद्दल 30 बिघे जमीन अव्वल धूम सीम 3 प्रतींची पावचावर जमीन देण्यात आली होती. मराठेशाहीतील सचिव शंकराजी नारायण यांनी श्री पांडेश्वर मुक्कामी एक पत्र दिले होते. सुहूर सन सभा तिसेन अलफ म्हणजेच इसवी सन 1697 साली दिले. राजश्री कैलासवासी महाराजांनी अभिषेक, नंदादीप व नैवेद्य याची मोहीम करून दिली होती, त्याप्रमाणे चालवणे. मधील काळामध्ये धामधुमी असल्या कारणाने दिवाबत्ती झाली नाही, ती पूर्ववत चालवावी म्हणून नरसिंह भट यांनी विनंती केली असा मजकूर आढळतो. वेदमूर्ती राजश्री धर्मराज भटबिन गोविंद भट हतवळणे वास्तव्य सुपे यांसी मौजे पांडेश्वर येथील थळ कोलतापैकी जमीन निम्मे चाहूर इनाम होते. श्री पांडेश्वर महादेव वहिवाटदार गुरव श्रींची नित्य नेमाने पूजा करतो म्हणून गुरुवास इनाम गावकऱ्यांनी दिला. यास आज मासे 175 वर्ष झाली, म्हणजेच इसवी सन 1750च्या दरम्यान गुरुवास हे इनाम मिळाले असावे. मौजे पांडेश्वर गावाकडून श्री पुरातन पांडेश्वर महादेवास 1.5 रुका गाव निस्पद इनाम मिळाले होते, पूजा अर्चा व तेल बेल फूल यासाठी. श्री क्षेत्र पांडेश्वर मंदिराच्या आवारात आपल्याला वीरगळ पाहायला मिळतात. वीरगळ म्हणजे युद्ध प्रसंगी वीरमरण आलेल्या योद्ध्याच्या स्मरणार्थ दगडावर कोरलेली त्या वीराची प्रतिमा म्हणजेच वीरगळ होय. यामध्ये एक वीरगळ मात्र खूपच दुर्मिळ आहे. वाघाच्या हल्ल्यात वीरमरण आलेल्या योद्ध्याची वीरगळ आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. श्री पांडेश्वर मंदिराच्या पाठीमागे खूपच विस्तीर्ण चौथऱ्यावर वृंदावन समाधी आहेत. काळाच्या ओघात पडझड झालेल्या या समाध्यांचे संवर्धन होणे गरजेचे आहे. असे हे ऐतिहासिक श्री क्षेत्र पांडेश्वर देवस्थान इतिहासातील उल्लेखाप्रमाणे जागृत तर आहेच, त्याचबरोबर नितांत सुंदर व निसर्गरम्य आहे. दक्षिण काशी म्हणून ओळख असलेल्या या देवस्थानाला आपणही नक्की भेट द्या. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो.
शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो.
नमस्कार, मी प्रताप रासकर, माजी सरपंच पांडेश्वर या गावचा रहिवासी. या मंदिराचा शासनाच्या क वर्गामध्ये समावेश झाला, परंतु एकच वर्ष त्या शासनाचा निधी या मंदिरास प्राप्त झाला. त्यानंतर आजपर्यंत एकही रुपया निधी क वर्गातून या ठिकाणी मिळालेला नाही. त्यामुळं पुढची थोडी थोडी दुरुस्ती थांबलेली आहे. अपेक्षित असंच आहे की शासनाने या जुन्या अशा पौराणिक मंदिराकडे लक्ष द्यावं. यात्रेकरू या ठिकाणी मोठ्या संख्येने येतात. पिण्याचं पाणी असेल, स्वच्छता असेल, बाकीची व्यवस्था असतील, या पूर्ण करण्याकरता शासनाने आम्हाला ग्रामस्थांना जर मदत केली तर निश्चितपणे हे मंदिर अजून बी सुधारित अशा प्रकारे या ठिकाणी प्रसिद्ध होईल आणि स्थानिक ग्रामस्थ किंवा इथले आजूबाजूचे लोक यांना या मंदिरामधून थोडंसं उदरनिर्वाहाचं साधनसुद्धा या ठिकाणी प्राप्त होईल असं मला वाटतं.
इतिहासातील पुरातन पांडेश्वर मंदिराचा माहितीपट आज आपण जाणून घेतला. व्हिडिओमध्ये आता इथंच थांबायची वेळ झाली आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नक्कीच भेटणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब अवश्य करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला हे कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या येणाऱ्या कमेंट्समुळे नक्कीच आम्हाला नवीन कार्याची ऊर्जा मिळते, त्यामुळे कमेंट्स नक्की करा. हर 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 महादेव.